मित्रांनो नमस्कार. आज आपण माहिती बघणार आहोत संत्रा किंवा मोसंबी या फळपिकासाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत नेमकं किती अनुदान मिळतं. मित्रांनो, याआधी जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि मित्रांनो, आपल्या एस पी Farming Engineer या चॅनलवरती आपण फळबाग या Playlist मध्ये याआधी भरपूर व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, तर त्यामध्ये आपण बघू शकता या Playlist मध्ये. आणि या योजनेसंबंधी जी माहिती आहे ती सुद्धा आपण या Playlist मध्ये टाकलेली आहे. तर योजनेची नेमकी पात्रता काय आहे, विविध पिकांसाठी मिळणारं अनुदान किती आहे, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी मिळेल. फळबाग योजना अशी Playlist आहे. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आहेत, हे आपण आधी नक्की बघावे आणि नंतर मग हा व्हिडिओ बघावा. तर मित्रांनो, सुरू करूया. बघा, या ठिकाणी जे मिळणारं अनुदान आहे ते प्रति हेक्टरी असतं. प्रति हेक्टर म्हणजे एक हेक्टर म्हणजे अडीच एकर. तर मित्रांनो, एक हेक्टर एवढ्या क्षेत्रात जवळपास दोनशे सत्याहत्तर कलम आणि लागवडीचं अंतर जे आहे ते सहा बाय सहा मीटर आहे. तर या ठिकाणी मिळणारं अनुदान जे आहे ते मजुरी सामुग्री अशा स्वरूपात असतं. आणि या ठिकाणी पहिली बाब आहे खड्डे खोदणे. तर मित्रांनो, खड्ड्यांचा आकार जो आहे तो point six into point six into point six अशा आकारमानाचा हा खड्डा खोदावा लागतो मीटरमध्ये. तर असे एकूण दोनशे सत्याहत्तर खड्डे आणि याकरता मिळणारी मजुरी जी आहे ती पहिल्या वर्षात नऊ हजार दोनशे ब्याऐंशी रुपये. त्यानंतर दुसरी बाब आहे कलमे लागवड करणे. तर कलमे लागवड करणे याकरता प्रति कलम सत्तर रुपये अशाप्रमाणे दोनशे सत्याहत्तर कलमांकरिता मजुरी मिळते पाच हजार चारशे साठ रुपये. सामग्री जी आहे तेही मिळते एकोणीस हजार तीनशे नव्वद. तर असे चोवीस हजार आठशे पन्नास रुपये हे पहिल्या वर्षी मिळतात. त्यानंतर नाग्या भरणे, तर याकरता दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी बघा चार हजार नऊशे सत्तर अशा प्रकारे दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी, तर चार हजार नऊशे सत्तर हे तिसऱ्या वर्षी, तर अशा प्रकारे मिळतात. यानंतर खते देणे, तर पहिल्या वर्षी आठ हजार एकशे चौऱ्याहत्तर, दुसऱ्या वर्षी अकरा हजार नऊशे त्र्याऐंशी आणि तिसऱ्या वर्षी चौदा हजार पाचशे तीस असे एकूण चौतीस हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये खते देणे याकरता मिळतात. आणि नंतर मग पीक संरक्षण, तर पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी तीन हजार तीस रुपये अशाप्रमाणे तिन्ही वर्षांचे नऊ हजार नव्वद रुपये. तर मित्रांनो, एकूण तीन वर्षात मिळणारं अनुदान ब्याऐंशी हजार आठशे एकोणऐंशी रुपये. तर हे जे आहे तीन वर्षात विभागून मिळतं. यामध्ये मजुरी आहे, सामग्री आहे, विविध बाबींसाठीही हे जे अनुदान आहे ते मिळत असतं. तर मित्रांनो, यामध्ये संत्रा किंवा मोसंबी लागवडीकरता दोन प्रकारची लागवड आहे. तर ही जी आहे ही साधारण लागवड आहे आणि यानंतरची दुसरी या ठिकाणी बघा संत्रा कलमे लागवड इंडो इस्रायल पद्धती. तर मित्रांनो, या ठिकाणी काय आहे की ही एक प्रकारची सघन लागवड आहे आणि यामध्ये जे लागवडीचं प्रमाण आहे किंवा अंतर आहे ते सहा बाय तीन मीटर आहे आणि एका हेक्टरमध्ये पाचशे पंचावन्न जे कलम आहेत ते या ठिकाणी आपल्याला लावायचे आहेत. तर या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता मित्रांनो, याकरिता आपल्याला तीन वर्षात जवळपास एक लाख एकवीस हजार पाचशे एकोणीस रुपये एवढी सबसिडी मिळते आणि ही सबसिडीसुद्धा विभागून मिळते, म्हणजे एकाच वर्षी सबसिडी ही मिळणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी विविध बाबी आहेत, ह्या आपण याचा स्क्रीनशॉट काढून व्यवस्थितपणे वाचू शकता. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये बरेच प्रश्न होते की संत्रा पिकासाठी कुठली योजना असेल तर सांगा. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना संत्रा या फळपिकाची लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांकरिता हा व्हिडिओ आहे. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.